नमस्कार. आपल्याला जर गुडघेदुखी असेल, कंबरदुखी असेल, मणक्यांचा काही त्रास असेल तर आपण ज्ञानेश्वरीच्या 10व्या अध्यायातील पहिल्या 5 ओव्या रोज जर मोठ्याने श्रद्धापूर्वक 8 ते 10 वेळा म्हटल्या तर आपला त्रास कायमचा बरा होऊ शकतो आणि हे खूप लोकांनी अनुभवले आहे. स्वामी सवितानंद यांच्या स्तोत्रमंत्रांचे विज्ञान या पुस्तकात हा उपाय सांगितलेला आहे आणि त्यात अनेकांना याचा अनुभवसुद्धा आलेला आहे असेही सांगितलेले आहे. मग तुम्ही जर तुमच्या आजाराने त्रस्त झाला असाल तर हा उपाय श्रद्धापूर्वक मनाने नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आराम पडेल. कारण ज्ञानेश्वर माऊलींच्या या ओव्यांच्या तरंगांनी नसनाड्यांची जी गुंतागुंत झालेली असते ती दूर व्हायला लागते असे म्हणतात. कमीत कमी 1 महिना तुम्ही हा उपाय नियमित श्रद्धेने करा, तुम्हाला आराम पडेलच यात शंका नाही. या ओव्या वाचण्याची पण एक पद्धत आहे. एका श्वासामध्ये 1.5 ओवी व दुसऱ्या श्वासामध्ये अर्धी ओवी असे वाचायचे आहे. आता हा प्रयोग तुम्हाला सुरुवातीला जमणार नाही, म्हणून आधी तुम्ही फक्त ओव्या म्हणायची प्रॅक्टिस करा. नंतर सवय झाल्यावरच तुम्हाला हा श्वासाचा प्रयोग करता येईल. तर आता आपण त्या ओव्या कोणत्या ते बघू. त्या ओव्या पुढीलप्रमाणे. नमो विशदबोध विदग्धा विद्यारविंद प्रबोधा पराप्रमेय प्रमदा विलासिया. नमो संसार तमसूर्या अप्रतिम परमवीर्या तरुण तरतुर्या लालन लीला. नमो जगदखिल पालना मंगळमणि निधाना सज्जनवन चंदना आराध्यलिंगा. नमो चतुरचित्त चकोर चंद्रा आत्मानुभव नरेंद्रा श्रुतिसार समुद्रा मन्मथ मन्मथा. नमो सुभाव भजन भाजना भवेभ कुंभ भंजना विश्वोद्भव भुवना श्री गुरुराया. धन्यवाद.